आणि यानंतर वर्ध्यातून एक महत्त्वाची बातमी हाती येते. काय आहे ही बातमी आपण सविस्तर बघूयात. Wardha पुलगावात ठाकरे गटानं एसटीची तोडफोड केल्याची माहिती मिळतेय. ठाकरे गट कार्यकर्त्यांकडून एसटीवर दगडफेक करण्यात आली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ठाकरे गटाविरोधात निर्णय दिला आणि त्यानंतर ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. वर्ध्यामध्ये पुलगावात ठाकरे गटाने एसटीची तोडफोड केली आहे. दगडफेकीमध्ये गाडीचं नुकसान झालेलं आहे. या दगडफेकीनंतर कार्यकर्ते तिथून पसार झाल्याची माहिती मिळतेय.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. या सरकारचा निषेध असो, या सरकारचा निषेध असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
या घटनेनंतर पुलगावच्या स्टेशन चौक परिसरात काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली. दरम्यान जेव्हा ही दगडफेक झाली तेव्हा कोणतेही प्रवासी बसमध्ये नव्हते. या घटनेनंतर पुलगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून वाहतूक सुरळीत करतायत.
बना बना.